नमस्कार, मी लतिका, महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला gavarichi sukhi bhaji बनवून दाखवते, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. त्यासाठी बघा अर्धा किलो गवारी घेतलेली आहे आणि नीट करून घेतलेली आहे आणि दोन ते तीन पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये ही गवारी टाकायची. गवारी पहिली धुवून घेतली दोन पाण्यानं आणि नीट केली आणि नीट केल्यावर एका पाण्यानं परत धुवून घेतलेली आहे. अर्धा किलो गवारी आहे ही आणि जास्त अशी निबार नाही आहे, कवळी गवारी घेतलेली आहे. हिला आपण आता कढईमध्ये ना थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे gavarichi bhaji सुकी छान लागते. गवारी बघा एवढी भाजायची की त्याला बारीक बारीक असे डाग पडले पाहिजेत. बघा असे साधारण छोटे छोटे छोटे, करपून द्यायची नाही आहे, हलकीशी आणि बिन तेलाचीच भाजायची, तेल टाकून भाजायची नाही आहे. तर असे छोटे छोटे बघा डाग पडलेत त्याला. आता तुम्हाला ह्याच्यात दिसतंय का नाही माहीत नाही, पण बघा असे छोटे डाग पडस तर आपण त्याला चांगली भाजून घेतलेली आहे. आता ही काढून घेऊया. बघा असे हलकेसे डाग पडस्तोवर बिन तेलाची मी गवारी चांगली भाजून घेतलेली आहे. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचे, पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तेल केलं तरी पण चालतंय. आणि तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा जिरे आणि मोहरी एकत्रच आहे. चांगलं तडतडलं की ह्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकून घेऊया. जिरं मोहरी चांगलं तडतडलं आहे. त्यामध्ये एक कांदा बारीक आकाराचा, तुम्हाला जर आवडत असेल तर टाका, नाही टाकला तरी पण चालेल. कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, जास्त काय असा भाजायचा नाही, कारण बाकीचं साहित्य आपल्याला अजून त्याबरोबर भाजायचे. दोन चिमूट हिंग आणि थोडीशी हळद मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा लसूण आणि आलं कुटून घातलेलं आहे, एक चमचा आहे. तुम्हाला आवडत असेल तरी टाका, जरी नाही आवड टाकलं तरी ह्याला भाजीला काय फरक पडणार नाही आहे. आता थोडंसं एक हलकंसं परतून घेऊया आपण हे. आणि ह्याच्यामध्ये एक बारीक आकाराचं टमाटर टाकलेलं आहे, मी बारीक कापून घेतलेलं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तर मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे, तुम्ही बारीक मीठ टाकलं तरी चालेल. जरा आपण हे टमाटर सॉफ्ट होस्तोवर परतून घेऊया. टमाटर बघा चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आता गॅस थोडासा बारीक करते. मिरची पावडर आहे बघा, ही तिखटवाली मिरची पावडर आहे, त्यात काय गरम मसाला वगैरे नाही, नुसती मिरची पावडर आहे. तर ही दीड चमचा टाकलेली आहे. आणि कलरवाली मिरची पावडर थोडीशी टाकलेली आहे, फक्त कलरसाठी टाकायची. गरम मसाला पावडर अर्धा चमचा. ह्यांच्या सगळ्यांच्या मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही लिंक मागितली तर मी देईन मग खाली.
चटणी आणि गरम मसाला टाकल्यानंतर बघा मिरची पावडर आणि गरम मसाला टाकलं, चांगलं एक मिनिटभर परतून घेतलेलं आहे आणि बारीक एकदम गॅस केलेला आहे. तर त्याच्यामध्ये बघा शेंगदाण्याचं कूट टाकायचं. पन्नास ग्रॅम शेंगदाणे आहेत, हे भाजून कुटून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे जरी तुम्हाला आवडत असेल टाका, नाही टाकलं तरी पण ही भाजी चवीला एकदम छान अशी होईल, त्याने काही फरक नाही पडणार. आता ह्याच्यामध्ये लगेच आपण ही गवारी टाकायची. गवारी पहिली मी टाकली नाही कारण की आपण गवारी हलकीशी परतून घेतली होती, परतल्यामुळे ना ह्याची चव एकदम छान आणि अशी वेगळी लागते गवारी. तर आता आपण ह्या मसाल्यामध्ये एक मिनिट आपण परतून घेऊया आणि गॅस जरा फास्ट करूया. मसाल्यामध्ये बघा गवारी परतून घेतलेली एक मिनिटभर आणि गॅस फास्ट केलेला आहे, नंतर परतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकलेलं आहे, मीठ वगैरे पहिलंच टाकलेलं आहे. तर ह्यात थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं हलक्याचं, कारण की परतली की नाही गवारी की ती लगेच शिजते, त्याला काय वेळ लागत नाहीये. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकूया, कारण की गवारी जर परतली नसती ना तर त्याला पाणी टाकायची गरज नव्हती, कारण आपण परतून घेतल्यामुळे त्याचं पाणी सुकून जातं. जर पाणी असतं तर आपल्याला हे थोडंसं पाणी टाकायची गरज नाहीये. बघा एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे, अर्धी वाटी. ह्याच्यामध्येच गवारी एकदम छान अशी शिजते, वापलते. बारीक गॅस करते आता, हे फास्ट गॅसवर आपण केलं होतं आणि दहा मिनटं एकदम बारीक स्लो गॅसवर आपण हे झाकून ठेवूया. बारीक गॅसवर बघा दहा मिनटं मी झाकून ठेवलं होतं. तर आपण आता बघूया शिजली का. तर बघा गवारी किती छान शिजली आहे आणि थोडंसं पाणी आपण टाकलं होतं, कारण जर गवारी परातली नसती ना तर पाणी टाकायची पण गरज नव्हती. त्यातच आपल्या मसाल्यामध्ये आपण टमाटर वगैरे टाकले त्यात चांगली वापरली असते, धुवून जर नुसती गवारी टाकली असती तर. तर गवारी एकदम छान अशी शिजलेली आणि कवळी गवारी होत्या. थोडीशी आपण कोथिंबीर टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने गवारीची तुम्ही भाजी करून बघा, एकदम चवदार अशी झणझणीत अशी होते. जर तुम्हाला अशा पद्धतीने जर गवारी जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.